अटकेतील रईस शेखची जामिनासाठी याचिका आहे. नागपूर खंडपीठात याचिका दाखल करण्यात आली आहे. संघाचं मुख्यालय आणि स्मृती मंदिर परिसराची लेकी केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये रईस शेखला दहशतवाद विरोधी पथकाकडून अटक करण्यात आली आहे. रईस शेखचा जैश ए मोहम्मदशी संबंध असल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय परिसर आणि स्मृती मंदिर परिसराची रेकी केल्याच्या आरोपात कारागृहात असलेल्या रईस शेख याची जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका आहे. रईस शेखला दहशतवाद विरोधी पथकानं सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये काश्मीर पोलिसांच्या गोपनीय माहितीच्या आधारे अटक केली होती. तपासादरम्यान रईस शेख हा जैश ए मोहम्मदच्या म्होरक्याच्या सांगण्यावरून पंधरा जुलै दोन हजार एकवीस ला आला होता. त्यानं नागपुरात राहून दोन्ही स्थळाची रेकी केली होती. काही फोटो चित्रण करून तो मुंबईला परतला होता. त्यामुळे कोतवाली पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, आता रईस शेख या दहशतवाद्याची जामिनासाठी याचिका दाखल करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच बघितलं गेलं तर दोन हजार एकवीस मध्ये रईस शेख विरोधात जे आहे दहशतवादी विरोधी पथकाने जे आहे काश्मीर पोलिसांच्या गोपनीय माहितीच्या आधारे अटक केली होती आणि अशी माहिती त्यावेळेस आली होती की राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघाच्या जे नागपुरातील मुख्यालय आहे त्या मुख्य मुख्यालयाच्या परिसरात जे स्मृती मंदिर आहे तिथली त्या एरियाची जी आहे त्यांनी रेकी केल्याचा आरोप जो आहे तो रईस शेख याच्यावर आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे रईस शेख याच्यावर जो आहे हा गुन्हा जो आहे दाखल झाला होता आणि त्याला अटक देखील झाली होती आणि त्या अटकेत जी त्याची जी शिक्षा आहे ती आताही चालूच असल्याची जी आहे आपण पाहतो आहोत. मात्र आता देखील त्यांनी जे आहे ती नागपूरच्या खंडपीठ उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडे त्यांनी जी याचिका दाखल केली होती तर त्या संबंधित जे आहे त्याला जे आहे ते परत ती जामीन देण्यात येणार नाही असं जे आहे माहिती आपल्याला प्राप्त होत आहे.
निश्चित निश्चित धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.